Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. नायगाव शहरातील युवा उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते श्री अक्षय पाटील चव्हाण यांचा वाढदिवस सत्तावीस मे रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाची सुरुवात साईबाबा मंदिरात पूजा आरती करून झाली. महादेव मंदिर, गगनबीड घुंगराळा खंडोबा मंदिर दर्शन घेतले. नायगाव नगरपंचायतीचे नगर उपाध्यक्ष श्री विजय पाटील चव्हाण, नगरसेवक संजय पाटील चव्हाण, माणिकराव पाटील चव्हाण, नारायण जाधव यांच्यासह कर्मचाऱ्यांनी शाल पुष्पहार घालून शुभेच्छा दिल्या. नरसी येथे युवा नेते भास्कर पाटील भिलवंडे, मित्रमंडळाचे सामाजिक कार्यकर्ते श्री माधवराव कोरे पाटील, श्याम पाटील चौडे, पांडुरंग बागडे, सुधाकर कोकणे मित्रमंडळाच्या वतीने शाल पुष्पहार घालून शुभेच्छा दिल्या. अक्षय पाटील चव्हाण यांना सकाळपासूनच व्हॉट्सअप, फेसबुक आदी सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या जात होत्या. वाढदिवस प्रसंगी शिवराज पाटील चव्हाण, बालाजी धोते, नारायण कदम, सुनील शेळगावे, मंगेश बच्छाव, योगेश पाटील, शिवा पाटील चव्हाण, साई पाटील, संदेश जिगळेकर, गजानन भोसले, गणेश पाटील, अभिजित पाटील मंगरुळे यांच्यासह नायगाव नरसी परिसरातील मित्रमंडळ हितचिंतकांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, नांदेड. या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.